फ्रेंड्स, मी सोनाली. सो एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खरंच तुम्हाला विचार करायला लावेल की आपण आपल्या आयुष्यात कुठे पोचायला हवं होतं आणि कुठे अडकलो आहे. सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण आता सध्या लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करतो आहे, लॉ ऑफ व्हायब्रेशन शिकतो आहे, आपण सगळ्या गोष्टी समजून घेतो आहे, पण तरीही आपल्या आयुष्यात तो बदल का नाही घडत आहे जो आत्तापर्यंत घडायला हवा होता. सो जेव्हा मी स्वतः या जर्नीतून गेली तेव्हाच मी तुम्हाला आज हंड्रेड पर्सेंट सगळ्या गोष्टी समजवू शकते. सो जोपर्यंत तुम्ही लंडनला जाणारच नाही तोपर्यंत तुम्ही कसं सांगणार की तुम्ही लंडनला कसे जाऊ शकता. सो जेव्हा मी लंडनला जाऊन येईन तेव्हाच तर मी सांगू शकेन ना की तिथे जाण्याची प्रोसेस काय आहे. गुगलवरती बघून किंवा एखाद्याला विचारून तो अनुभव मी तुम्हाला जेव्हा सांगत असेल ना त्याच्यावरती तुम्हाला इतका विश्वास नाही येणार, पण जो कॉन्फिडन्स जेव्हा तुम्ही ती जर्नी पूर्ण करता आणि त्याच्यानंतर लोकांना ॲडवाईस करता, सो त्यामध्ये जी मजा असते ना ती वेगळी असते आणि तो कॉन्फिडन्सही असतो आणि समोरच्यालासुद्धा तुमच्यावर विश्वास असतो. सो बीइंग अ सोल, आपण प्रत्येक जर्नी इथे पूर्ण करायला आलेलो आहोत. सो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ट्विस्ट आणि टर्न्स येतात. सो आपल्याला असं वाटतं की हा प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात का आला, पण जर हा प्रॉब्लेमच नसता आला, जर तुम्ही तो रस्ताच पूर्ण केला नाही तर तुम्ही इतरांना कसं नंतर सांगू शकता. सो जेव्हा तुम्ही तो रस्ता पूर्ण करत असता ना तेव्हा ॲज अ पर्सन तुम्ही ग्रो होत असता, ॲज अ सोल ग्रो होत असता. सो जेव्हा आपण वरती जातो देव कधीच नाही विचारत किती भांडी घासल्यास, किती कामाला गेलास, किती परिवाराला तू पोष पालनपोषण केलंस, तू कुठले ब्रँडचे कपडे घेतलेस, काय केलं, हे देवाला ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं. ही जस्ट वॉन्ट की तुमची एनर्जी कुठपर्यंत वाढली, तुम्ही तुमच्यावरती किती काम केलं. आणि जेव्हा तुम्ही तुमच्यावरती काम करत होतात तेव्हा ते काम करत असताना तुम्ही ॲज अ सोल म्हणून किती इव्हॉल्व झालात आणि तुम्ही किती गोष्टी तुमच्या नेगेटिव्ह रिलीज केल्यात. सो बेसिकली आपण ह्या ब्रह्मांडासाठी काय करतोय, म्हणजे समाजासाठी काय कॉन्ट्रीब्यूट करतोय. सो ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात. पण जर आपण आपल्याच प्रॉब्लेम्समधून बाहेर नाही आलो तर ह्या सगळ्या गोष्टी तर दूर राहिल्या, तुम्ही तुमच्या बेसिक गोष्टी पण कधी क्लिअर करू शकणार नाहीत. सो आपल्याला असं वाटतं की नाही माझ्यासोबतच सगळं वाईट होतं, ही मला नजर लावते, ती मला नजर लावते, किंवा मी काही केलं <clears throat> तर सगळेच असं म्हणतात आणि मग माझं काम बंद पडतं. सो कुठे ना कुठे हे सगळे तुमचेच बिलीव्ह आहेत. तुम्हीच नव्वद टक्के तुमच्या डोक्यामध्ये काय विचार करताय ह्याचा खरंच मनापासून विचार करा. देवाने तुम्हाला छान आशीर्वाद देऊन खाली पाठवलं होतं की तू क्रिएटर आहेस, तुला क्रिएट करायचं आहे, तुलाच विचार करायचा आहे तुझ्यासाठी, कारण तुझ्यासाठी तुझ्यापेक्षा बेस्ट कोणीच विचार करू शकत नाही. सो जेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या पॉवर्स देऊन खाली पाठवलंच होतं आणि त्या पॉवर्स तुम्हाला आता सांगतायत सक्सेसफुल लोक, पण तरीही तुम्हाला ते ऐकायचं नाही आहे. म्हणजे हे तर असंच झालं ना की एक्झाम पेपरमध्ये आधीच प्रश्न कुठले येणार आहेत हे एखादा जो जुना स्टुडंट आहे तो सांगतोय की बघ माझी दहावी झाली आहे आणि हेच प्रश्न विचारले जातात, तर हेच वाचून जा, पण तुम्हाला पूर्ण पुस्तक वाचायचं आहे. सो बेसिकली समजून घ्या, हे शॉर्टकट्स आपल्याला सक्सेसफुल लोकं देत आहेत. आपल्याला त्यांनी सांगितलं आहे चांगला विचार करा, चांगला विचार करा. खरं सांगा, इतके दिवस तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, करताय का स्वतःसाठी चांगला विचार? पंधरा मिनटं करता, दहा मिनटं करता आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की अरे आता तर खूप विचार झाला, आता तर बस झालं, आणि मग परत तुम्ही बॅक टू रुटीन आणि एट्टी पर्सेंट तुम्ही नेगेटिव्ह विचार करता, because ते तुम्ही करत नाही आहात. ऑटोमॅटिक सिस्टम चालू झाले तुमच्या ब्रेनमध्ये आणि त्याच्यामुळेच आपण पाठी आहोत. सो आपल्या आयुष्यात जर आपल्याला पुढे जायचं आहे, सो स्वतःवरती काम करणं म्हणजे नक्की काय काम करणं? आपल्या विचारांवरती काम करणं. कारण आपले विचार बदलणं हे आपल्या हातात असतात. सो तुम्ही कितीतरी समजा इम्पॉर्टंट डिस्कशनमध्ये असाल, एखाद्याशी तुमचं भांडण झालं आहे, पण अचानक जर तुम्हाला फोन आला <clears throat> आणि तुम्हाला कुठेतरी जायचं आहे आणि ती प्रिय व्यक्ती आहे तुमची, तुम्हाला भेटायला बोलवते, सो ते भांडण सोडूनसुद्धा तुम्ही तिथे निघून जाल. वाय? Because तुमच्यासाठी ते डिस्ट्रॅक्शन आलं. सो ते डिस्ट्रॅक्शन हॅपीनेसवालं होतं म्हणून तुम्ही या टॉपिकला सोडलं, पण जर ते कॉल नसता आला तरी तुम्ही इथेच कंटिन्यू तुमचा वेळ वाया घालवत राहिला असतात, रा राहिला असतात ना. आणि जर कॉल आला म्हणून पळालात. सो बेसिकली आपल्या मनाला डायवर्ट करायचं की नाही, कसं करायचं हे सगळं आपल्याला माहिती असतं, पण आपण तेच विचार कंटिन्यू करतोय आणि आपण आपल्याला दिलेल्या वरदानाचा उपयोग <laughs> आपण श्रापामध्ये करतोय. सो तुम्हाला साधं सोपं वरदान दिलं होतं की जे हवंय तो विचार करा, ते तुला सगळं भेटणार आहे. पण आपण नव्वद टक्के नेगेटिव्ह विचार करतोय, आपण भीतीने घाबरलोय. पण काय, कसली भीती आहे? फ्युचर अजून आलं पण नाही आहे. तुम्हाला काय माहिती उद्या तुम्हाला लॉटरी लागेल किंवा तुमचा जो प्रॉब्लेम आहे ती व्यक्तीच नाही राहणार किंवा तुम्हीच ह्या जगातून निघून जाल किंवा असं काहीतरी होईल की पूर्ण जग बुडेल, काहीही होऊ शकतं. उद्याची चिंता करू नका, उद्या अजून आला नाही आहे. तुमच्याकडे फक्त तुमचं नाव आहे. सो आत्ता हंड्रेड पर्सेंट द्या, स्वतःच्या आयुष्याला हंड्रेड पर्सेंट द्या, कुठलंही काम करा. पण असं म्हटलं जातं ना, सक्सेसफुल लोकं नेहमी म्हणतात की जरी तुम्ही चप्पल शिवायचं काम करताय तरी तुमच्यासारखा चप्पल शिवणारा या पूर्ण ब्रह्मांडात नसला पाहिजे तुमच्या एरियामध्ये. कारण जेव्हा तुम्ही त्या एरियामध्ये नंबर वन बनता ना, सो तुमचं नाव नक्की होतं आणि तुम्ही त्याच्यामध्येही पुढे जाता. सो असे खूप चप्पलवाले जे अरबपती पण झालेले आहेत. सो काल एक छोटासा मूवी मी पाहिला. सो त्या मूवीमध्ये मी मोटिवेशनल मूवी स्वतःला नेहमी दाखवत असते, because आपल्या ब्रेनला पॉझिटिव्ह इन्ग्रेडियंटची फार गरज असते. सो एक छोटासा वर्कर असतो. अमेरिकन्स जे आहेत ते मॅक्सिकन लोकांना चांगलं ट्रीट करत नव्हते जुन्या काळी. सो त्यांना खूप म्हणजे दुष्टपणे त्यांच्याशी ते वागायचे. सो त्यांना त्यांच्या रंगावरून हिणवलं जायचं, त्यांना त्यांच्या मॅक्सिकन असण्यावरून हिणवलं जायचं, <clears throat> त्यांना फार त्रास द्यायचे आणि इतकं हैराण करायचे की ते सगळे वैतागून जायचे आणि त्यांना जॉबही नाही भेटायचं आणि त्यांना मग चोरी मारी हेच ऑप्शन उरलेले असायचे. पूर्ण स्टोरी नाही सांगणार, पण त्यातला गाभा सांगते. सो एक वर्कर, त्याची वाईफ, त्यांचं लग्न होतं. मग तो जेलमधून जेव्हा बाहेर येतो तेव्हा तो सुधारतो, लग्न होतं, मग ते डिसाईड करतात की नाही आपण काम करायचं, पण काम भेटत नसतं. पण नंतर मग देवाच्या कृपेने त्याला जॉब पण भेटतो, पण तो देवावर बिलीव्ह करतच नसतो. आणि त्याची वाईफ खूप छान असते, ती त्याला फार सपोर्ट करणारी असते. आणि तुम्ही आता म्हणाल की त्याला सपोर्ट करणारी वाईफ भेटले, मला नाही भेटले. ही फक्त तुमची कारणं आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चांगलं नक्की असतं. सो सपोर्टिव्ह वातावरण तरी असतं. त्याच्याकडे ते वातावरण नव्हतं, कारण तो ज्या कंट्रीमध्ये होता त्या कंट्रीमध्ये मॅक्सिकन लोकांना एकदम म्हणजे तुच्छ तुच्छ समजलं जायचं आणि त्यांना काम तर सोडा, त्यांना सोबत उभं पण नाही ठेवायचं, ते लोकं इतकं हैराण करायचे. सो त्याच्या लाईफमध्ये वेगळी सिच्युएशन होती. तुम्हाला इंडियात असं काही फेस करावं नाही लागत आहात किंवा आता आत्ता आपण खूप प्रगत झालेलो आहोत. तुम्ही ज्या कंट्रीमध्ये आहात तिथे तुम्हाला सगळ्यांना खूप प्रेम भेटतं. सो बेसिकली त्यांना अपॉर्च्युनिटीसुद्धा नव्हत्या, पण नंतर कसं बसं तो क्लीनरचा जॉब मिळवतो एका मोठ्या फॅक्टरीमध्ये. चिटोसची फॅक्टरी असते, पण ती कंपनी हळूहळू बंद व्हायला आलेली असते. पण ह्याला मशिनरीजमध्ये इंटरेस्ट असतो. सो ते काम शिकता शिकता पण तो मशिनरीजबद्दल शिकतो, पण दुसरे वर्कर त्याला सांगत नसतात. पण एक माणूस चांगला भेटतो जो सगळं सांगतो, समजवतो, शिकवतो. आणि तिकडे त्यांच्या बॉसची मीटिंग चालू असते, कारण आता ही कंपनी बंद होणार असते, डबघाईला आलेली असते. सो तो बॉस जेव्हा मीटिंगवरती बोलत असतो ऑनलाईन, सगळेजण तिथून निघून जातात, फक्त हा तिथे बसून टी व्हीवरती ऐकत असतो. सो तो बॉस त्याला फक्त म्हणतो की मला फक्त हे हवं आहे तुमच्या सगळ्याकडून की जर ही कंपनी तुमची असती तर तुम्ही हिला कसं वाचवलं असतं, त्या प्रकारे काम करा आणि आपण ही अजूनही आपल्या कंपनीला वाचवू शकतो. ते वाक्य असं त्याच्या डोक्यात फिरतं, असं त्याच्या डोक्यात फिरतं आणि इतका अमेझिंग. मी मला जर नाव भेटलं ना पिक्चरचं, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. इंग्लिश मूवी आहे. हिंदी मोटिवेशनल मूवीज टाकल्यात ना तुम्ही हिंदी डब, तर अनेक मूवीज येतात, त्यातल्या ज्या आवडतात त्या बघायची सवय टाका. सो त्याच्यानंतर तो वाईफला येतो, सांगतो आणि म्हणतो की असं होणार आहे, पण मला काहीतरी वेगळं करायचं आहे. मग ते लोकं एक डीप बनवतात, सालसा डीप, आणि मग ते मॅक्सिकन असतं, थोडंसं स्पायसी, वेगळे वेगळे मसाले आणून घरी बनवण्याचा प्रयत्न करतात, सगळं करतात. आणि त्याच्यामध्ये त्याचे वडील पण त्याला फार हिणवत असतात की तू काहीच करू शकत नाही, तू असाच आहेस, तू तसाच आहेस. पण त्याच्यानंतर जेव्हा तो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये उतरतो तर फायनली तो आणि त्याची वाईफ मिळून तो सॉस बनवतात. आणि मग त्यांनी ठरवतात की जसं आपण आता हल्लीचे मसाला चिप्स खातो ना, त्या टाईपचे ते मसाला चिप्स होते. <clears throat> सो मॅक्सिकन फ्लेवर ते लोक, फ्लाईंग हॉट असं काहीतरी नाव होतं त्याचं. सो ते वाले चिप्स बनतात आणि तो नंतर मग बॉसला अचानक पोचायलाच देत नाही कोणी त्याला, कारण एक छोटासा वर्कर पुढे गेला तर आमची आमची पदवी निघून जाईल, आम्हाला छोटं समजलं जाईल. <clears throat> या विचारांनी त्यांना त्यांची जी माणसं आहेत ती नाही पोचू देत तिकडे. पण हा नंबर शोधून काढतो, मग तिकडे कुरिअरने डब्बा पाठवतो. मग त्या बॉसला टेस्ट फार आवडते, सुरुवातीला फार तिखट लागतं, पण नंतर तो बोलतो की नाही, हा नवीन फ्लेवरने आपण मार्केट घेऊ वगैरे. मग ते त्याच्या कंपनीत येतात आणि मग तरीसुद्धा तो काम करत असतो करत असतो. पण मग बॉस बोलतो की हा प्रोडक्ट आता सेल नाही होत आहे, तीन महिने झाले लॉन्च करून, त्याची जबाबदारी त्याला देतो. मग हा आयडिया लावतो की नाही, आता आपल्याला मार्केटिंग करायला हवी. मग हे लोकं जे पाच हजार पॅक्स असतात ते फ्रीमध्ये वाटतात. मग कंपनीला एक रेव्हेन्यू भेटतो, लोकांना कळायला लागतं, शॉपिंग मॉलमध्ये तो प्रोडक्ट संपायला लागतो इन शॉर्ट. आणि नंतर मग खूप मज्जा येते आणि सगळे प्रोडक्ट सेल आउट होतात आणि नवीन त्यांना पाच मिलियन पॅकेट्स बनवण्याची ऑर्डर भेटते. सो त्याचा बॉस पण फार खुश होतो. मग नंतर तरी त्याला प्रमोशन भेटत नाही, काही नाही भेटत. तो काम करत असतो, त्याच्यासोबतच्या सगळ्यांना प्रमोशन भेटत असतं. तो म्हणतो की अरे आयडिया माझी, पण तरीसुद्धा तो मन लावून काम करतो. मी नेहमी सांगते ना, तुमच्या कुठल्याही कामाला हंड्रेड पर्सेंट द्या, तुम्हाला नक्की सक्सेस भेटेल. एक दिवशी बॉस त्याला बोलवतो, तो लादी पुसत असतो. बॉस म्हणतो की चल माझ्यासोबत, आणि बॉस अचानक आलेला असतो because तो खूप मोठा व्यक्ती दाखवला आहे. आणि तो त्याला कॅबिन देतो आणि त्याच्यावरती लिहिलेलं असतं चेअरमॅन, सी ई ओ असं काहीतरी लिहिलेलं असतं. <clears throat> म्हणजे सगळ्यात मोठी पोस्ट त्याला भेटते कंपनीची. आणि मग जसं तो त्याच्या वाईफला सांगतो, त्याची वाईफ तिथेच ऑफिसमध्ये रडायला लागते. म्हणजे अ ड्रीम कम ट्रू, एका क्लीनरपासून मिलेनियरचा प्रवास तो कंप्लीट करतो जस्ट थ्री मंथ्समध्ये. सो आयुष्य कधीही बदलू शकतो. त्याच्या आधी दहा वर्ष त्यांनी क्लीनरचं काम केलं, पण ते काम करत असताना सुद्धा तो स्वतःच्या कामाला तर हंड्रेड पर्सेंट देतच होता, पण त्यांनी शिकणं नाही सोडलं. तो मशिनरींबद्दल पण शिकत होता. आपण काय करतो, <clears throat> आपण तिथेच राहतो, दिलेलं काम करत राहतो, कम्फर्ट झोनमध्ये राहतो. आता मी पण माझा बिझनेस करतच होते की, पण मी रेखी शिकली, मी लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकलं, मी रिट्रीट्स अटेंड केले, मी स्वतःवरती काम केलं आणि आज माझे पॅसिव्ह इन्कम सोर्स क्रिएट झाले. पण आपण सध्या तिथेच राहतो. आपण काय विचार करतो की काय होणार आहे, पण जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल घडवून आणत असता. अनेक कोर्सेस आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता आणि तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही खूप छान आहात आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि मी सुद्धा अशीच आहे, कारण मी एकदा का सक्सेसच्या पाठी लागली की मी नाही सोडत. सो मी धनुराशी आहे, म्हणून धनुराशीवाल्यांचं ऐकत राहावं असं लोकांना वाटतं, because प्रत्येक राशीचा एक स्वभाव असतो. So I am number six and number seven. So तुम्हाला कळलंच असेल माझ्या बोलण्यातून की मी खूप डीपली विचार करते. सो समजून घ्या जे मला सांगायचं आहे. स्वतःसाठी चांगला विचार करा. नको ते विचार करून ते भविष्य घडवण्यापेक्षा, because तुमचे दुश्मन तुम्हीच आहात ना. वरदान तुम्हाला दिलं होतं, आता ते पॉझिटिव्हली वापरायचं की नेगेटिव्हली हे तुमच्या हातात होतं, पण तुम्ही त्याचा वापर फक्त नेगेटिव्हिटीसाठी केला आहे. तुमच्या मनात सतत भीती आहे, तुमच्या मनात कमीपणा आहे, तुम्ही स्वतःला कमी समजताय, तुम्हाला असं वाटतं की माझ्यासोबत नाही चांगलं झालं तर, जबकी अजून पुढचा फ्युचर आलेला नाही आहे. फ्युचर तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या प्रेझेंट वर्कला हंड्रेड पर्सेंट दिलं, trust me, everything is going to be better आणि तुम्ही सक्सेसफुल होणार आहात. खरं सांगते, because माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. सो मी आहे तुमची friend. Connect with Sona triple five ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सबस्क्राईब करा, कनेक्ट व्हा. दोन हजार सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जेव्हा पण हा व्हिडिओ भेटेल, मला तुमची फॉर्टी फाय डेजसाठी स्पिरिच्युअल फ्रेंड बनवा. कंटेंट जर बघताय तर त्याला पूर्ण शेवटपर्यंत ऐका. डे वनपासून सुरू करा. अनेक वेळा माझे व्हिडिओ बघा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल घडून येईल. जे मी आठ वर्षात शिकली तेच मी तुम्हाला सगळ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करते. आयुष्य फार साधं आणि सोपं आहे. सो पुन्हा भेटूया उद्या एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत think nicely, all good about yourself. So your life is your responsibility. त्याची रिस्पॉन्सिबिलिटी तर कोणीही घेणार नाही आहे. You are only the creator of your own, म्हणजे you are only the creator of your own life. So तुम्हाला फक्त ठरवायचं आहे की मी क्रिएट चांगलं करू की वाईट करू. सो पुन्हा भेटूया उद्या. तोपर्यंत तुम्हीच शिल्पकार आहात. स्वतःच्या क्रिएशनच्या पॉवरला ओळखा आणि फक्त चांगला विचार करा. बघा आयुष्य कसं फटाफट बदलायला लागेल.